आहे.
सगळं पाण्यामध्ये गेले.
अच्छा, तर तुमचं किती नुकसान झालेलं आहे काय सांग?
नुकसान झाली कालपासून बसल्या घरात, आता उठू वाटणार आहे आम्हाला. सरकार थोडा इमानदार आहे का आम्हाला द्यायला? गरीब माणसं कोण कोण कुकडी खाऊन फवारणीचं औषध अजून आणून ठेवल्या घरी.
नाही तरी तुम्हाला किती? अच्छा.
असलं आलं आम्हाला काय करा बिजुराव तर हे खायना आलंय. आता ह्याला इतका म्हणाले आत्ता खाटीक येऊन गेलाय.
अरे बापरे.
असले अन्याय झाले आमची दुधाची म्हैस होईल तर ही शेत आम्हाला असं बघितलं बघा लई आमची हे शेताना हे केलं.
नांदेड जिल्ह्यातील देगलूर, मुखेड, कंधार, नायगाव अशा अनेक तालुक्यात ऑगस्ट महिन्यात आसमानी संकटामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास अतिवृष्टीमुळे पाण्याखाली गेला. ढगफुटी सदृश्य पावसामुळे नदीकाठच्या गावाचे होत्याचे नव्हते झाले. पुराच्या पाण्याने अनेकाचे जीवे गेली, अनेक जनावरे दगावली, घरांची पडझडही झाली, अनेकाचे संसार उघड्यावर आले. त्यात शेतकऱ्याने कर्ज काढून दुबार पेरणी केली होती, तरी जगाचा पोशिंदा डगमगला नाही. त्यात या आसमानी संकटात अनेक गावाचे रस्ते वाहून गेले, गावांचा संपर्कही तुटला. आमदार, खासदार, मंत्र्यांचे पाहणी दौरे झाले, मोठमोठे आश्वासने देण्यात आली. आता मात्र मायबाप सरकारकडून शेतकरी अपेक्षेने वाट बघत आहे की कधी सरकारकडून लवकरात लवकर मदत मिळेल. त्या संदर्भात एक निराधार महिला शेतकरी काय म्हणते, आपल्या सरकारकडून तिला काय अपेक्षा, पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
हा, म्हणजे तुमचं नाव काय?
नागरबाई.
नागरबाई, तुम्ही कुठे म्हणजे टाकळीचे का आदमपूरचे?
टाकळीचेच.
टाकळीचे आहे.
हा.
तुमचं शेत कुठं आहे?
हेच आहे की हिंग.
हे शेत आहे.
हा.
काय होतं शेतामध्ये?
सोया.
सोया होत्या. क्या काय तुमचं किती नुकसान झालंय?
काहीच नाही, सोयाच घातल्या तेवढं, दुसरा दाणा घातले नाही.
अच्छा, सोयाबीन कसं आलं होतं शेतामध्ये?
आई आणि मग मी आता दिसू आलं नव्हतं बापू, क- छातीला सोयाला.
अच्छा, किती एकर तुमचं शेत होतं?
हा. बापू हे चारा ते म्हणून ते आता तीन साडेतीन चार म्हणतात, पण आम्ही तीनच एकर व्हाईत केल्या.
अच्छा, तर सगळं पाण्यामध्ये तुमचं शेत गेलेलं आहे.
चारा केल्या सगळं पाण्यामध्ये गेले.
अच्छा, तर तुमचं किती नुकसान झालेलं आहे काय सांग?
नुकसान झाली कालपासून बसल्या घरात, आता उठू वाटणार आहे आम्हाला.
नाही, किती किती नुकसान झालं तुमचं? किती रुपयाचं नुकसान झालं आहे?
आई लई झाले बापू, किती आता दोन अडीच खंड्या सोया होत होता.
अच्छा, त्याची कि किती किंमत तुम्हाला यायला असं वाटते? तुम्हाला सरकारकडून किती मदत तुम्हाला मिळावी असं वाटते?
आता मग बापू सरकार थोडा इमानदार आहे का आम्हाला द्यायला? गरीब माणसं कोण कोण कुकडी खाऊन येत ना.
नाही तरी तुम्हाला किती पाहिजे, अपेक्षा किती आहे तुम्हाला, किती दे- द्यायला पाहिजे सरकारकडून पैसे तुम्हाला?
आता द्यायला काय बी बापू मनानं बघून देऊ द्या. आता आम्ही कशाला मागा सरकार.
नाही नाही सांगा तरी तुम्हाला किती आहे मागणी आहे तुमची?
आई आता मागणी मागा हा बघ मागते आता तोंडानं.
नाही सांगा की किती आहे तुम्हाला?
आता एक दीड लाखाचा माल होत होता बापू इथं.
एक दीड लाखाचा माल. किती एकरमध्ये एक दीड लाखाचा माल होत होता?
हा. आता हे दोन तीन साडेतीन एकर तर होय.
हां, साडेतीन एकरमध्ये तीन चार ला- दोन तीन लाख.
आता माल तसला सोया किती दोन अडीचशे शेंग आहेत हट्टाला.
अच्छा, ओके.
हा.
तुम्हाला असं वाटलं होतं का एवढं पाऊस वगैरे पडून असं होईल?
हा हा. फवारणीचं औषध अजून आणून ठेवल्या घरी.
अच्छा,
असलं आलं आम्हाला काय करा.
ओके. आता तुमच्याकडे या ठिकाणी येऊन काही ज- आले होते गावामधले तहसीलदार वगैरे, प्रशासनामध्ये अधिकारी कोणी?
मग ते कवा आल्या किंवा मग तिकडे गेले म्हणून कोण एवढं आले. आता समजे माझं गेलं तुझं गेलं म्हणल्या जायना ते भिंग बघा हे असं ते धुरी गेल्या का हे धुरी गेल्या का म्हणजे आमच्या पलीकडे शेतात ते गेले का. तुम्ही वावरच बघा फक्त खर्र कोणाचं हिरवं आहे काय उभं आहे का झाड बघा तुम्ही एवढंच बघा.
हम्म, हम्म. अच्छा.
आम्ही गरीब माणसं आमची परिस्थिती शेता शे का मस्त असं त्याला हिंग काय तर देवा ह्याला म्हणून ह्याला खायला चाराच नाही कुठं तिथं त्या त्या ह्याच्या ह्याला बिजुराव तर हे खायना आलाय.
मग तुम्ही आता शेती शेतासाठी कसं का आलात आता आता चारा घालण्यासाठी?
आता ह्याला इतका म्हणाले आत्ता खाटीक येऊन गेला.
अरे बापरे.
असले अन्याय झाले आमची दुधाची म्हैस हिंग ही. आता कोणाच्या शेतात जा कसं करा साहेब, आमची लई लई अन्याय झाली. कशाचं वय हे शेतात
घरामध्ये कोण कोण आहेत तुमच्या?
घरामध्ये अं, एक लोक हाय, मी हा दोन तीन पोरी होती लग्न केल्या गेले निघून.
हां हां.
आता एक सून हाय, सून माहेरातच हाय का आता हिंग हा मालक राहाव घरी
अच्छा, एकटेच आहात, कारभारी वगैरे नाहीत तुमचे?
हा नाही तर हिंग.
अच्छा, तुम्ही सगळं बघता शेतात आणि तुमच्यावर हे संकट आलेलं आहे.
हा मी सगळे हो शेतात बसतो येऊन साहेब, एक एवढी तणाचं झाड दिसून येणार असं लेकरू कुठे बी लागलं तिथं जाते. मग मी आज शेतात करतो. ही शेत आम्हाला सबरीला बघा लई आमची हे शेतानं अन्याय केलं.
तर हे अ, टाकळी आणि आदमपूरमधलं टाकळीचं गाव आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्यांना कमीत कमी दीड ते दोन लाख रुपयांची मदत या मिळायला पाहिजे आणि एवढं उत्पन्न या शेतीमधून निघते असं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. Republic twenty four news, Deglur.